नमस्कार, मी पूनम पाटील. मी आज बनवणार आहे अंडा भुर्जी. चला तर आपण बघूया. 7 अंडी घेतली, त्यांना उकडून घेतलीत मी 10 मिनिटं आणि त्याची साल काढून घेतली. हे बघा सर्व. याला आता आपण किसून घेऊ. एक छोटी वाटी पाणी घेतलंय. सुक्या मसाल्यांमध्ये घेतलंय हळद 1 छोटा चमचा, लाल तिखट 1 मोठा चमचा, याला कलर पण आहे आणि तिखट पण आहे. मिक्स मसाला घेतला 1 छोटा चमचा, कांदा लसूण मसाला घेतला 1 छोटा चमचा, धने जिरे पूड घेतली 1 छोटा चमचा, चवीनुसार मीठ, मॅगी मसाला घेतलाय थोडा, हिंग, अद्रक लसूणची पेस्ट घेतली 1 मोठा चमचा, मिरच्या घेतल्या ते ऑप्शनल आहे, 3 मिरच्या घेतल्या आहेत मी, कोथिंबीर घेतली थोडीशी, एक मीडियम साईजचा टोमॅटो घेतलाय त्याला बारीक कापून घेतलाय आणि 3 मीडियम साईजचे कांदे घेतले त्याला चॉपरने चॉप करून घेतले. फोडणीसाठी तेल. आता आपण याचं किस करून घेऊ, म्हणजे किसून घेऊ याला. हे बघा, जाड गाळणी घेतली मी, याला मी असं किसून घेते. हे बघा, किसून घेतलेलं आहे. आता मी एक कढई घेते, तेल तापलेलं आहे, 3 पळ्या इतकं तेल घेतलेलं आहे मी. हा सर्व कांदा आपण टाकून घेऊ. कांदा छान परतून घ्यायचा आहे. 1-1.5 मिनिटं मी कांदा परतून घेते. कांदा छान परतून घेतलाय मी. त्यात आता हिरव्या मिरच्या टाकते, टोमॅटो टाकते आणि छान टोमॅटोला गळू देते मस्त. छान शिजला की आपण बाकीचे मसाले टाकू. आपण मीठ आता टाकून घेऊ, कारण पटकन शिजून जातात कांदे टोमॅटो हे सर्व पटकन शिजतं, त्याच्यामुळे आपण सर्व मीठ मी टाकून घेतले. आता अद्रक लसूणची पेस्ट पण टाकून घेते.
अद्रक लसूणच्या पेस्टचा कच्चापणा निघू तोपर्यंत आपण याला परतून घेऊ. कांदा टोमॅटो छान होतोय बघा, हे पण छान झालेलं आहे. आता आपण मॅगी मसाला, हिंग आणि सर्व जेवढे मसाले घेतलेत होते न होते सर्व मसाले घेतलेत ते सगळे मसाले टाकून घेऊ. पुन्हा एकदा छान मिक्स करू आणि याला तेल सुटेपर्यंत होऊ देऊ. याच्यात मी टाकणार आहे थोडीशी कोथिंबीर, थोडी मी वरतून टाकेल, थोडी आता टाकली, छान टेस्ट येते. मसाल्यांना आपण होऊ देऊ तेल सुटेपर्यंत. छान मसाले झालेत बघा, छान तेल सुटले सर्वीकडून. आता आपण जे अंडे किसून ठेवले होते ते टाकून घेऊ. गॅसचा फ्लेम मिडियमच ठेवायचा आहे. मिक्स करून घेते मी पुन्हा एकदा. हे बघा सर्व मिक्स झालंय. आता आपण पाणी घेतलं होतं तेवढं पाणी टाकून घेऊ. पुन्हा एकदा मिक्स करू. मला थोडं पाणी कमी वाटत होतं, अजून मी थोडंसं पाणी टाकते आणि मिक्स करून घेते. हे बघा सर्व मिक्स झालंय. आता मी झाकण ठेवून याला तेल सुटेपर्यंत होऊ देते. गॅसचा फ्लेम हा मिडियमच ठेवायचा आहे. बघा साईड साईडून छान तेल सुटलेलं आहे. आता आपण झाकण बाजूला करून बघू. भुर्जी छान झाली आपली. गॅस बंद करते आणि एका भांड्यामध्ये मी काढून घेते. खूप छान झाली आहे भुर्जी तयार आहे. त्याच्यावर आपण थोडीशी भुर्जी तयार आहे, थोडीशी आपण त्याच्यावर मस्त कोथिंबीर टाकू. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा,
सबस्क्राईब करा.
कमेंट करा.
Thank you.
तुम्ही पण ट्राय करून बघा नक्की. Thank you.